आमदार रोहित पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू पक्षातीलच नेत्यांवर नाराज आहेत का, हा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. दोन दिवसांपूर्वी त्यांनी केलेले एक ट्विट तर तसंच संकेत देत आहे. लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली आहे, पक्षात नेत्यांचं इन्कमिंग वाढलंय, दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून चौकशीचा ससेमिराही मागे लावला जातोय. अशा परिस्थितीत एक एकट्या लढणाऱ्या पक्षातील प्रमुख नेत्यांना दुसऱ्या फळीतील नेत्यांकडून म्हणावी तशी साथ मिळत नाहीये, असा नाराजीचा सूर त्यांच्या या ट्विटमध्ये दिसतोय. मात्र नेमका आताच आणि तेही निवडणुकीच्या धामधुमीत रोहित पवारांना असं वक्तव्य का करावं लागलं, याचीच कारणं नेमकी काय आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांचा अद्यापही राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश झालेला नाहीये. मध्यंतरी त्यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेतली होती, पक्षाचं चिन्ह तुतारी हातात घेतली. यावेळी रोहित पवार मात्र तिथं हजर नव्हते. अजूनही लंकेंच्या अधिकृत पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झालेला नाहीये, पण या घडामोडींवरूनच पक्षात धासपूस वाढत असल्याचं समोर येत आहे. राजकीय वर्तुळात तशी चर्चा देखील आहे. निलेश लंकेंना पक्षात आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या खासदार अमोल कोल्हे आणि आमदार प्राजक्त तनपुरे आघाडीवर आहेत. याचं श्रेय त्यांनाच दिलं जात आहे. यावरून रोहित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. यातच आता रोहित पवार यांनी दोन दिवसांपूर्वी एक ट्विट केलंय. या ट्विटमधून त्यांची नाराजी स्पष्टपणे दिसून येते. या ट्विटमध्ये रोहित पवार म्हणतात, जन की बात ऐकली तर चायना गॅरंटी देणाऱ्या भाजपाबाबत लोकांमध्ये संतापाची तीव्र लाट असल्याचं दिसतं, पण हा संताप दिसूनही विरोधक म्हणून आम्ही पाहिजे तितका आक्रमक का होत नाही? एक एकट्या लढणाऱ्या प्रमुख नेत्यांना दुसऱ्या फळीतील नेत्यांनी देखील खंबीर साथ देऊन विरोधाची धार अधिक तीक्ष्ण करण्याची गरज आहे. काही ठराविक नेते आणि कार्यकर्ते हेच महाशक्तीला अंगावर घेत जातील, पण काही नेते मात्र व्यक्तिगत ऍडजस्टमेंट करतील किंवा द्विधा मनस्थितीत असतील तर महाराष्ट्र धर्माचं आणि सामान्य माणसाचं मोठं नुकसान होईल, असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. त्यांच्या या ट्विटची राजकीय वर्तुळात तर चांगली चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यापाठोपाठ विधानसभा निवडणुका देखील होणार आहेत. नगर दक्षिण लोकसभेतील महायुतीचा उमेदवार ठरलाय, मात्र महाविकास आघाडीचा अजून ठरलेलं नाहीये. या मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल हे अद्याप समोर आलेलं नाहीये. याच लोकसभा मतदारसंघात रोहित पवार प्रतिनिधित्व करत असलेला कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ आहे. अशा परिस्थितीत एकूणच नगर जिल्ह्यात शरद पवार गटाची राजकीय ताकद कमी झालेली असतानाच रोहित पवारांच्या नाराजीने नेमका कोणाला आणि का संदेश दिला याचं उत्तरही लवकरच मिळणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.